Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
13 तारखेपर्यंत धाकधुकी ठेवली पाहिजे. 4 जूनला आपल्याला जल्लोष करायचा. जल्लोष हा तर काहीच जल्लोष नाहीये. 13 तारखेला खरा सुरुवात आणि 4 तारखेला खरा जल्लोष आहे. त्या सरकारचा तडीपार होण्याचा तारीख आहे 4 जून. महागाई सरकार तडीपार होण्याची तारीख आहे 4 जून आणि त्याची सुरुवात ही धगधगती मशाल 13 तारखेपर्यंत पेटली पाहिजे. तर महागाई सरकारला
नक्कीच आपण पाहिलं असेल, पहिले एक, दोन, तीन टप्पे होऊन गेलेले आहेत देशात मतदानाचे आणि आज आपण त्याचा जे काही निकाल आहेत, साधारणपणे आपल्या सर्वांना माहिती आहे, इंडिया आघाडी पुढे आहे असा सगळ्यांचा अंदाज आहे. आपल्याच माध्यमातून मग काही पत्रकार मित्र असतील, काही सर्वे रिझल्ट असतील, त्याच्यातून कळत आहे की इंडिया आघाडीचा परफॉर्मन्स खूप चांगला असणार आहे. महाराष्ट्र अग्रेसर राहणार या पूर्ण परिवर्तनाच्या वाऱ्यामध्ये आणि महाराष्ट्रातून इंडिया आघाडीला, महाविकास आघाडीला जास्तीत जास्त यश मिळेल अशी अपेक्षा आहे. तसंच लडाख असेल, बिहार असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, इथे देखील इंडिया आघाडीला चांगली मतं मिळतील आणि सीट्स मिळतील अशी अपेक्षा आहे.
आज खास मावळमध्ये संजोग वाघेरे यांच्या प्रचारात तुम्ही आलेला आहात. कसं पाहताय समोरच्या उमेदवाराला काय आव्हान कराल नागरिकांना काय?
भावी खासदारांना आज भेटायला आलो आणि जनतेचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. कारण एक महत्वाचं आपण पाहिलं असेल, आधी पण आम्ही इथे अनेकदा आलेलो आहोत. मागच्या महिन्यात मला वाटतं निवडणूक सुरू होण्याच्या आधी सहाच्या सहा मतदारसंघांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या बैठकी होत्या, मेळावे होते आणि जणू काही सभा असतील असं त्याला रूप होतं.